G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुख्यमंत्री यांच्याकडे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करण्याची मागणी. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्याकडे महापुरामुळे व अतिवृष्टीमुळे नदी, ओढे, नाल्यालगत असलेल्या शेतकऱ्यांना एकरी 25,000 रुपये व इतर शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 25,000 रुपये आर्थिक मदत जाहीर करण्याची आमदार संतोष बांगर यांनी केली मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1 व 2 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे आलेल्या महापुरामुळे हजारो हेक्टर शेतीचे अपरिमित नुकसान झाले. नदी, ओढे, नाल्यालगतच्या शेती महापुरामुळे खरडून गेल्या अशा अल्पभूधारक शेतकऱ्यांना एकरी 25,000 रुपये आर्थिक मदत देण्यात यावी व इतर शेतकऱ्यांना पंचनाम्यात वेळ न दवडता सरसकट हेक्टरी 25,000 रुपये आर्थिक मदत करावी, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांना आमदार संतोष बांगर साहेब यांनी निवेदनाद्वारे केली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.